खूपदा आपण बघतो की आपल्याला पित्त उठलं आहे असं पेशंट म्हणतात आणि शरीरावर खाज आहे आणि लालसर धाबडे, काही वेळासाठी धाबडे येतात आणि थोडा वेळ खूप खाजवते, शरीरावर कुठेही येतात, डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत. आणि मग ते धाबडे काही वेळ राहून, अर्धा तास, एक तास असं थोडा वेळ राहून मग ते धाबडे जातात. असं कोणाकोणाला दररोज होऊ शकते किंवा मग एक दिवसाआड असं होऊ शकते. तर याला आपण urticaria असं म्हणतो. याला साध्या लँग्वेजमध्ये पित्त उठणे किंवा खवळणे असंही म्हणतात. तर खूप साऱ्या लोकांना असं वाटतं की हे फक्त काही खाल्ल्यामुळे होते. तर हे urticaria जे आहे ते 10% रुग्णांमध्ये काही खाल्ल्यामुळे, काही पदार्थाची ॲलर्जी असल्यामुळे होते. तर 10% रुग्णांमध्ये काही औषधोपचारमुळे पण होऊ शकते. काही गोळ्या अंगदुखीसाठी, पोटदुखीसाठी, डोकेदुखीसाठी दिलेल्या आहेत, तर त्या गोळ्या तर चांगल्या असतात, परंतु कधीकधी कोणाला त्यामुळे पण असं पित्त उठणे किंवा urticaria किंवा खाजणे, लालसर होणे असं होऊ शकते. काही 10% लोकांना ती प्रेशर urticaria असते, म्हणजेच जिथे आपण बेल्ट घालतो त्या भागावर दाब पडल्यामुळे तेवढी जागा लाल होते, सुजते आणि खाजवते. काही लोकांना साडी टाईट घातल्यावर संध्याकाळच्या वेळेला ते खाजवते. काहींना उन्हामुळे, कधीकधी थंड पाण्यामुळे हे पण असू शकते. तर काही लोकांना एक्सटर्नल फॅक्टर जसं की वासेचं तेल, वासेचं साबण आणि काही अगरबत्ती, सेंटेड डेटॉल या सगळ्या पदार्थांनीसुद्धा urticaria होते. अशा लोकांमध्ये लहानपणापासून ॲलर्जीचं प्रमाण असते. तर हे आणि असं आढळून आलं आहे की 50% लोकांमध्ये तर urticaria झालेला आहे, म्हणजे कशामुळे झालेला आहे हे कळत नाही. मग अशा रुग्णांना आपण या urticariaचा कोर्स चालू करतो. याच्यामध्ये प्रथम काही गोळ्या सुरू करतात आणि मग त्या गोळ्या वेळेवर खायच्या असतात. समजा सकाळीची गोळी 8 वाजता खाल्ली आहे, संध्याकाळची 8 वाजता खाल्ली आहे, तर ती बरोबर त्याच वेळेला खायला पाहिजे. जर आपली गोळी चुकली तर हे परत आपल्याला खाजवू शकते. आणि मग असं जर गोळ्यांवर कंट्रोल आला आहे तर डॉक्टर ते डोस मेंटेन ठेवतील किंवा मग कंट्रोल नाही आला तर थोडं डोस वाढवून देणार किंवा मग गोळ्या बदलून देणार. गोळ्यावर नाही झालं तर मग इंजेक्शन चालू करावे लागतात. असं करून आपल्याला ते ॲलर्जीचे पदार्थ रक्तामधले कमी करायचे आहे. तर या urticariaची ट्रीटमेंट स्टेप बाय स्टेप असते. आपल्या शरीरामध्ये किती प्रमाणात ॲलर्जी आहे त्या हिशोबाने ती urticariaचा कोर्सचा कालावधी ठरतो. तर आपण आपल्या त्वचारोग तज्ज्ञाला म्हणजे स्किनच्या डॉक्टरला संपर्क साधून आपल्या urticariaची ट्रीटमेंट करून घ्यावी, कारण याच्यामुळे खूप जास्त त्रास होतो, खाजवते. आणि काही लोकं म्हणतात की हे खूप वर्षापासून आहे, हे गोळी खाल्ली तरच नीट होते आणि गोळी नाही खाल्ली तर होत नाही. तर आपण आपला कोर्स व्यवस्थित करून घ्यायचा आणि या त्रासापासून मुक्त व्हायला पाहिजे.